दर्शक हो, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बांधव, उजनी धरणातून दौंडमधून येणारा विसर्ग कालच्यापेक्षा आज कमी झाला असून घाटमाथ्यावर गेल्या दोन दिवसापासून पाऊस कमी पडत असल्यामुळे उजनीत येणारा विसर्ग कमी झाला आहे. सोळा जुलै रोजी सकाळी दौंडवरून येणारा विसर्ग हा अठरा हजार एकवीसशे क्युसेक इतका होता, तर आज सतरा जुलै रोजी उजनी अपडेट आपण LOK MAHARASHTRA NEWS चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देत आहोत. तर आज सकाळी उजनीत येणारा दौंडचा विसर्ग हा आठ हजार पाचशे सोळा क्युसेस इतका आहे. उजनी पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस कमी झाला असल्याने उजनीत येणारा विसर्ग थोडा कमी झाला असून तो आठ हजार पाचशे सोळा क्युसेस इतका येत आहे. उजनीच्या पाणीसाठ्या झपाट्याने वाढ होण्यासाठी घाटमाथ्यावरती मोठ्या प्रमाणात पाऊस बरसण्याची लागणार आहे. उजनीची टक्केवारी वजा सत्तावीस पॉईंट चौसष्ट टक्के इतकी झाली असून प्लसमध्ये येण्यासाठी चौदा पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी पाण्याची गरज आहे. उजनी धरणाविषयी रोजच्या रोज अपडेट आम्ही आम्हा तुम्हाला LOK MAHARASHTRA NEWS चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत.